संत श्री रविदास बाबा चर्मकार समाजाच्या वतीने मुंडीपार ग्रामपंचायत सरपंच यांना निवेदन सादर करण्यात आले. गोरेगाव तालुक्यातील ग्रामपंचायत मुंडीपार येथील वार्ड क्रमांक 1 मध्ये स्थित असलेल्या श्री संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या प्रतिमेजवळ लाईटची व्यवस्था नसल्यामुळे रोज सायंकाळी आरती करण्यासाठी खूपच त्रास सहन करावा लागतो. तसेच मंदिर परिसरात बसण्यासाठी सुद्धा खुर्चीची व्यवस्था आणि मंदिर परिसरातील मोकळ्या जागेत गट्टू लावण्यात यावे, याकरिता संत श्री रविदास बाबा चर्मकार समाजाच्या वतीने मुंडीपार ग्रामपंचायतचे सरपंच प्रेमलता राऊत, सचिव अरविंद साखरे आणि ग्रामपंचायत सदस्य जावेद राजाभाई खान, ग्रामपंचायत सदस्या संगीता सरजारे यांना निवेदन देण्यात आले. संत गुरु रविदास महाराज यांनी 600 वर्षांपूर्वी बंधुभाव, समतेचे आणि समानतेचे मोठे कार्यक्रम केल्याने आज संपूर्ण जगात संत गुरु रविदास महाराजांचे अनुयायी प्रेरणा घेऊन कार्य करीत आहेत. निवेदन देतेवेळी संत श्री रविदास बाबा चर्मकार समाजाचे अध्यक्ष छोटेलाल गमधरे, भाऊदास गमधरे, सुभाष गमधरे, शेखर गमधरे आदी समाजबांधव उपस्थित होते.